Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात अपेक्षा शेंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी जामकांद्री यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर वनक्षेत्र कार्यालय जामकांद्री ते जिल्हा परिषद शाळा जाम इथपर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली. राहुल घुगे, वनपरिक्षेत्र अधिकारी परीक्षा विधी, VS Meshram वनपाल, DB Wankhede वनपाल, LD Atkurwar वनपाल, YS Moharkar वनपाल, C Shinde वनरक्षक, RB Padole वनरक्षक, SL Bansod वनरक्षक, MD Ramteke वनरक्षक, YT Rahangdale वनरक्षक, SS Shah वनरक्षक, LM Jawalge वनरक्षक, PD Humne वनरक्षक, मेजर बगिले वनरक्षक, मेजर हटवार वनरक्षक, इतर वनमजूर व वन कर्मचारी उपस्थित होते. रश्मित रामटेके, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
हो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.